काही आपल्या या कौशल्य प्राप्त केलेलं आहे, जे कौशल्य आहे त्यांच्यामध्ये त्याचा गुण आपण या ठिकाणी दिला आणि त्याचं गुणदान म्हणून आज सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये तुमचा जो सत्कार केला, ज्याचं कौतुक केलं गेलं, तर या कार्यक्रमासाठी आज आम्हाला उपस्थित राहावं लागलं आणि आमच्या या Narwad गावासाठी आणि आमच्यासाठी एक खरोखर अभिमानाची गोष्ट या ठिकाणी आहे. आणि आज या कार्यक्रमासाठी साहेब या ठिकाणी आले आहेत, त्यांचंसुद्धा आपल्याला थोडंसं मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. आणि साहेब आज दिवसभर आमच्या ग्रामपंचायतीमध्ये बसून आहेत. त्यांनी आमच्या ग्रामपंचायतीच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये जे गावानं काय केलेलं आहे, काय करायचं आहे, त्याचा त्यांनी आढावा घेतलेला आहे, त्याची सूचना आम्हाला दिल्या आहेत, त्याप्रमाणे आपण काम करतोय. आपणाला दुसरा असा आपल्याला आभार मानायचा आहे की आपल्या सर्वांचा, की आपण ज्या वेळेला हा अभियान सुरुवात केली, अभियानाला सुरुवात झाली, त्यावेळेला आपल्या इथं साहेब खाली इथं मंडप टाकून एक विशेष ग्रामसभा घेण्यात आली आणि त्यावेळेला आपले BDO साहेब ते आणि एक दोन दिवसात भेट घेतली आणि त्यांची परत मुंबईला सचिव म्हणून त्यांची नेमणूक झाली. हां, बागल साहेब ते आले, पाहणी केली. साहेब म्हणले इथं काय नको, आपण इथं कार्यक्रम घेणार तर खाली घ्या. आणि लगेच एका मिनिटात त्यांना फोन आला की त्यांची सचिव म्हणून मुख्यमंत्री आपले उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या याच्यामध्ये तर खाजगी सचिव म्हणून. तर आमच्या Narwad गावात पण एक असंच वैशिष्ट्य आहे साहेब की जे अधिकारी येतात तर त्यांचं खरोखर काय तर पडती होती. साहेब आले त्यांची ज्या शासनाचे जे मुद्द्यावरती आम्हाला काम करायचं आहे, अभियानामध्ये काम करायचं आहे, ते आमच्यासोबत जी लोकं आली त्यांना घेऊन साहेब आम्ही बऱ्यापैकी काही ना काही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त तुम्ही आता आम्हाला एक बक्षीस स्वरूपात, जसं आता मुलांना काहीतरी शिक्षकांनी आज कुठल्या तर स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा त्यावेळेला त्यांनी काहीतरी त्यांना आमिष दाखवतात, आमिष दाखवल्यानंतरच ही मुलं जसं भाग घेतात की मुलं शाळेत येत असताना तुम्हाला चॉकलेट देतो म्हटल्यावर जसं मुलं येतील तसं तुम्ही बी आम्हाला काहीतरी कोट्यावधी रुपयाची बक्षीस लावलेले आहेत, काही लाखात बक्षीस लावलेले आहेत आणि त्यामुळे आम्ही सुद्धा त्या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. तर आमचा हेतू असा आहे की ते बक्षीस आम्हाला मिळो अगर न मिळो, पण त्या ज्या तुमच्या 7 वैशिष्ट्य आहेत त्यामध्ये बऱ्यापैकी आज आमच्या शाळेचं म्हणा, ज्या सार्वजनिक कामं म्हणा, काही दोन चार रस्ते असतील गावामध्ये, शाळेवरती आता आमच्या सौर पॅनलचं बसायचं सुरू आहे, ग्रामपंचायतीतून सौर पॅनल बसायचं आहे, परत रेन हार्वेस्टिंगची कामं झाले आहेत, अंगणवाड्या सगळ्या डिजिटल झालेल्या आहेत, कलर काम सगळं झालेलं आहे, स्मशानभूमी आज आमच्या सगळ्या रंगलेल्या सजलेल्या आहेत. तर अशी जी कामं झालेली आहेत तर ही कामं आम्हाला त्या बक्षीस रूपात तुमच्यापर्यंत आम्ही काहीतरी मिळेल या आशेनं आम्ही हे करतोय आणि आमच्या गावात त्यामुळं काहीतरी गावातली चार कामं होतील हा हेतू आम्ही आता या ठिकाणी साध्य झालेला आहे. प्रामुख्याने यामध्ये आमच्या गावामध्ये साहेब प्लॅस्टिक बंदी आहे आणि प्लॅस्टिक बंदी करत असतानाच आपल्या 7 मुद्द्यावरती काम करत असताना आपण एक वैशिष्ट्य किंवा नाविन्यपूर्णमध्ये एक 4 कामं आम्ही केलेली आहेत. त्यामध्ये आम्ही पहिला ग्रामपंचायत स्तरावरती निर्णय घेतला होता की आई वडिलांना सांभाळा अन्यथा प्रॉपर्टी विसरा. त्यामध्ये साहेब असं झालेलं होतं की जी मुलं आपल्या आई वडिलांना सांभाळतात असं आमच्याकडे 4-5 केसेस आल्या, त्यांच्यासाठी काहीतरी करावं असं वाटलं आणि काय करावं असं असंच आपण एक ग्रामसभा होती, पुढे ग्रामसभेत तो विषय मांडला आणि त्या विषयामुळे आमच्या सभेमध्ये एक मताने तो ठराव संमत झाला आणि त्यानंतर त्याची दखल आपल्या तत्कालीन उपसभापती नीलम गोऱ्हेताईंनी घेतले, त्यांचं अभिनंदनचं पत्र त्यांच्या काही पदाधिकाऱ्यांमार्फत आपल्याला पोहोचवलं. त्यानंतर आपण ग्रामसभेमध्ये डॉल्बी मुक्तीचा ठराव घेतला आणि त्या डॉल्बी मुक्तीचा ठराव तो पण असा आमच्यात गाजला की कलेक्टर साहेबांनी आम्हाला या ठिकाणी मी एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.